निसर्गाच्या रचनेचा वापर करून आपण आपल्या शेतामध्ये एक अ, संरक्षक भिंत तयार केली हिरवी. आता याच्यामध्ये धामण, हा साग आहे, हा आसाणा आहे, पुढे परत साग आहे. म्हणजे ही सगळी बांधकामाची लाकडं आहेत. मग त्यातनं मला डायरेक्ट फायदा काय होणार? झाड तोडू तेव्हा. म्हणून त्याच्यावरती आपण वेगळे कंद सोडलेले आहेत आणि ते कंदाचे वेल वरती जातात, त्यातनं मला कंद खायला मिळतो. कंदामुळे जमीन सुपीक होते आणि एकंदरीत दोघं मिळून माझं संरक्षण आणि पोषण असं करतात. त्याच्याखाली काय होतं, हे असा हा एक तण आहे. हा तण जो आहे हा नायट्रोजन फिक्सर आहे. म्हणजे याच्या मुळांवर या नत्राच्या गाठी आहेत. आता या ज्या गाठी आहेत हा ही जमीन सुपीक करतो. हा याला बी तयार होणार, परत पडणार, पुढच्या वर्षी परत त्याचा बी येणार, कंद जमीन चांगली करणार आणि यामुळे या झाडाचं पोषण होणार. आणि हे झाड मला चाळीस वर्षाने बांधकामासाठी लाकूड देणार, पण तोपर्यंत डायरेक्ट आर्थिक फायदा देणार, अन्न मिळणार.